धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. Semi final, semi final.
यानंतर semi final गटाच्या बैलगाड्या अतिशय वेगवान गतीनं सुटलेल्या आहे. धावपट्टी पूर्णपणे मोकळी ठेवायची आहे. बाजूला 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 बाजूला. बैलगाडी गट क्रमांक दहा बारा.
Rupesh, Rupesh Mohite.
सेमी फायनल गटाच्या बैलगाड्या अतिशय वेगवान गतीनं खांबाला वळसा करण्याकरता चाललेल्या आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, धावपट्टीमध्ये कोणी थांबायचं नाही आहे. अतिशय वेगवान गतीनं सेमी फायनल गटाच्या बैलगाड्या खांबाला वळसा करण्याकरता चाललेल्या आहे. यानंतर अर्थातच आजच्या या स्पर्धेचा अंतिम गट, अर्थातच या मैदानाचा अंतिम गट आणि या एकूण स्पर्धेचा महाविजेता, अंतिम विजेता कोण होणार आहे याकडे सर्वांचं तुमचं आमचं लक्ष लागलेलं आहे. ही महाशर्यत तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा या ठिकाणी आवास ग्रामपंचायतच्या निमित्तानं, या स्पर्धेच्या निमित्तानं आवास ग्रामस्थांनी या ठिकाणी आयोजित केली आणि या, या स्पर्धेच्या निमित्तानं या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व बैलगाडी स्पर्धकांना, घोडागाडी स्पर्धकांना, सायकल स्पर्धकांना, धावण्यामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना मनापासून मी धन्यवाद देईन. आणि त्याचप्रमाणे या स्पर्धेच्या निमित्तानं या मैदानामध्ये दाखल झालेले सर्व शेतकरी, बैलगाडी प्रेमी आणि प्रेक्षकांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देईन. काहीशी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आजची बैलगाडी स्पर्धा, भव्य बैलगाडी स्पर्धा आणि या भव्य बैलगाडी स्पर्धेचं उत्तम असं नियोजन, तालुक्याला नव्हे तर जिल्ह्याला आदर्श असणारी आजची स्पर्धा या आवाजच्या मैदानामध्ये, आवाजच्या बंदर किनाऱ्यावरती संपन्न होताना दिसत आहे. पाटील घ्या.
धन्यवाद सर. तर आपण पाहतोय भव्य दिव्य बैलगाडीची शर्यत, अर्थात सेमीफायनलचा गट हा गेलेला आहे फिरण्यासाठी. पाहूया सुंदर शर्यत, अप्रतिम शर्यत आणि रसिक प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटतील अशी ही शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय.
आजच्या या फायनल गटासाठी आता पुढील लढत बघूया, आता पाहूया आज बुलेट गाडीचा मानकरी कोण होणार, शाईनचा मानकरी कोण ठरणार आणि स्प्लेंडरचा मानकरी कोण ठरणार, हे आता काही क्षणातच त्याचा फैसला होणार आहे. बघा, अतिशय उत्तम एलईडी स्क्रीनवर आपल्याला अगदी आजच्या या शर्यतीचा आनंद उपभोगायला मिळतोय. थोडी पुढे गाडी पुढे.
हॅलो, बहुचर्चित असलेली ही बैलगाडीची शर्यत आपण पाहतोय मित्रांनो. गेले अनेक दिवस आपापसामध्ये चर्चा असायची बुलेट गाडीचा मानकरी कोण ठरणार. खऱ्या अर्थानं आवास ग्रामस्थ अर्थातच रणजित राणे अभिदादा यांच्या माध्यमातून आयोजित केलेली ही बैलगाडीची जंगी शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. गेले अनेक दिवस या बैलगाडी शर्यतीची चर्चा मात्र होती. आज तो दिवस आपण पाहतोय. स्पर्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. कोण ठरणार बुलेट गाडीचा मानकरी? आपण या ठिकाणी पाहतोय एलईडी स्क्रीनवर सेमीफायनलचा गट फिरण्यासाठी गेलेला आहे. झेंडा फिरण्यासाठी आपण पाहतोय दोन गाड्या खूप अंतरात गेलेल्या आहेत. पाहूया, अप्रतिम शर्यत आहे मित्रांनो. आपला मित्र संतोष पाटील आपल्याला या ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण दाखवून देतोय.
हा चुकीची गोष्ट, हा क्वार्टर फायनल आहे, क्वार्टर फायनलचा गट आहे हा. सेमी नव्हे तर क्वार्टर फायनलचा गट आहे. रसिक प्रेक्षकांच्या माहितीसाठी हा क्वार्टर फायनलचा गट आहे. झेंडा वळलेला आहे, काळी जोडी मोहित्यांची, रुपेश मोहितेची जोडी वळलेली आहे. सगळ्याच गाड्या फिरले, तीन गाड्या फिरलेल्या आहेत. हा व्यवस्थित फिरलेल्या आहेत सगळ्या.
चला तर पाहूया, मोहितेंची गाडी पुढे फिरून रस्त्याला लागली. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मेन ट्रॅक मध्ये आणखी काही गाड्या फिरून परतीच्या मार्गावर लागलेल्या अप्रतिम शर्यत आहे. संयम सुद्धा पाहायला मिळते बऱ्याच जणांकडे. बघा, काही करत नाही, बैलांना हाताने ढकलतायत, मारत नाही. रायडर बघा कशा पद्धतीने शर्यत हाकलतोय, बैलांना कोणत्याही प्रकारची मारहाण नाही, जेणेकरून अंतिम टप्प्यामध्ये आपल्या बैलांचा वेग मात्र रसिक प्रेक्षकांना दाखवायला मिळेल. अर्थात प्रथम क्रमांकाचा मानकरी आपण कसे ठरणार याच्यासाठी बैल सुद्धा राखून ठेवले जातात. हे आपल्याला चित्र डोळ्यासमोर लाईव्ह पाहायला मिळतंय. दोन्ही गाडीवान मात्र आपण पाहतोय सहजरित्या बैलांना हाकलतायत, अजिबात मारहाण नाही.
दोन गाड्या सुरक्षित पळत आहेत, दोन गाड्या.
फार सुंदर शर्यत.
हो डॉक्टर, सेमीफायनल गटाची नावं घ्या. हा क्वार्टर फायनल गट, हा क्वार्टर फायनल गट गेला होता.
क्वार्टर फायनलचा गट आहे, क्वार्टर फायनलचा गट आहे.
यानंतर सेमी फायनल गट होईल आणि या सेमी फायनल गटामध्ये अनुक्रमे श्री भगत बंधू आवास, एकनाथ दत्तात्रय गुरव झिराड, अमृत अनंत वागले सासवडे, वेदिका विनायक पाटील झिराड, साईश वाडेकर वाघोली, जाखमाता ग्रुप परुळपाडा, पद्माकर हरिचंद्र मयेकर चाळमाळा, नंदकुमार काशीनाथ पाटील पळी, अजित कृष्णा काशी धोकवडे, सुधाकर पांडुरंग पाटील म्हातरोळी, महेंद्र शेठ दळवी वायशेत, धनंजय वामन म्हात्रे झिराड, आद्या अमित नाईक म्हातरोळी, संदीप गोटे काशी, सोहिल लसणे वीर, उमेश कासार काशी, यश योगेश पाटील बांधण, संदेश महाडिक चिकणे असे एकूण अठरा स्पर्धक सेमी फायनल गटामध्ये सहभागी झालेले आहेत. तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील दिग्गज स्पर्धक या सेमी फायनल गटामध्ये सहभागी झालेले आहेत.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं की काळी पोरी जोडी जी पुढे पळते, अर्थात तिला थोडीशी मदत सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली एका कुत्र्याकडून.
अतिशय चांगली पळते.
थोडस आतल्या अंगावरच्या बैलावर मात्र थोडा कुत्रा धावला. याच्या अगोदर संतोष पाटील आपण असं पाहिलं होतं की प्रेक्षक धावायचे, आपले नातेवाईक धावायचे, परंतु इथे थोडीशी मदत कुत्र्यांनी केली. असो, रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, गाड्या अंतिम टप्प्याकडे येत आहेत, मधला पट्टा मोकळा करा, जेणेकरून बैलगाडीवाल्यांना अगदी सहजरित्या पळायला ट्रॅक मोकळा होईल, याच्यासाठी विनंती असेल.
अच्छा,
गाड्यांचा वेग वाढलाय, अतिशय वेगाने आलेली गाडी आपण पाहतोय.
रुपेश मोहिते, रुपेश मोहिते यांची जोडी निर्विवाद वर्चस्व, निर्विवाद वर्चस्व रुपेश मोहिते यांचं या गटात.
मोहित्यांची जोडी अतिशय वेगाने येते, नाद करायचा नाही गाडीचा. पाहूया, लाजवाब लाजवाब शर्यत आपण पाहतोय, अप्रतिम शर्यत आपण पाहतोय.
रुपेश मोहिते यांचं निर्विवाद वर्चस्व, अगदी सरळ पळते जोडी. पाहूया, अजून थोडं अंतर आहे.
जबरदस्त अफलातून गाडी पळताना
आतापर्यंत तरी दोघांच्या चुरस आहे, पण अजून निर्विवाद वर्चस्व असेल आहे ते निरुपेश मोहिते यांचं.
पाहूया, जबरदस्त अप्रतिम शर्यत चालू आहे.
पाहूया,
प्रेक्षकांना विनंती असेल, मधला पट्टा मोकळा करा, गाड्यांना पळू द्या.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या, धावपट्टी मोकळी करा.
प्रेक्षकांना विनंती असेल, मधला पट्टा मोकळा करा. खाली वळवा, खाली वळवा. फार सुंदर अप्रतिम शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय.
अतिशय अतिशय रुपेश मोहिते, बघूया आता. अतिशय लढत चांगली हो. हो, टायमा आला आणि वर गेला, टायमा आला वर गेला, काय दोन्हीकडनं गेली.
पाहूया पाहूया, नंबरला असणारी गाडी इथे बाजी मारतोय. पाहूया काय घडलंय.
अरे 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 टायमान आला आणि वर गेला. अरे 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 नाही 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 नाही, इच्छा नाही.
आवरा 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 आवरा, पकडा बैल पकडा, सहकार्य करा, थोडे मदत करा त्यांना.
आवरा आवरा अरे.
फार सुंदर शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. प्रथम क्रमांकाला पळणारी गाडी मात्र झाली.
ए, पळा, पळा, पळा. ए, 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 पळा, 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 पळा.